नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व बळीराजा फेसबुक पेज चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशीच्या माध्यमातून आज सोळा सप्टेंबर वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या दादाकडे एकलगा गोर आहे देवणीमध्ये. दाताला कसा भया? चार दात आहे म्हणाले. काय किंमत ठेवली? सत्तर हजार रुपये सांगाले. ते शरीर बांधायला एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. सत्तर हजार रुपये सांगाले. ते कामाला कोण्या कोण्या लावलाय?
उभाच्या नांगर, बैलगाडी,
गाडीला, नांगराला, वाकराला सगळ्या कामाला लावलाय. मारा बशा, झुल्या घुऱ्या, बारा बटा काहीच नाही, सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांग.
त्र्या त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ अठ्ठावन्न एकसष्ट एकसष्ट सहा.
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो नऊ अठ्ठावन्न एकसष्ट. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून गोरा एकदम मोठ्या मापामध्ये जंट गोरा आहे मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देतो की हा, किमतीला कमी रमी करून देणार. हा चालते, ठीक आहे. कोणतं गाव म्हणले? कुठे येते? अहमदपूरचं बैल आलंय, बघून घ्या मित्रांनो. अहमदपूरचा चार दात गोरा आलेला आहे बाजारमध्ये. एकदम भाशिंगा फिशिंगाला उजवा, शिंगा फिंगा तलिलेले आहे त्याचे.
सावरगाव.
दाताला चार चार दात हात म्हणाले, बघून घ्या.
चार चार लाख.
रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले गोरे हात. कामाला सगळ्या चाललेत, कामाला सगळ्या चाललेत. कोण आहे तुझ्यासोबत? खाली उतर इथे.
भाव आहे
भाऊ आहे. काय किंमत सांगायला?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये सांगालेत. बघून घ्या, समान उंची रंगरूप सारखा असलेले मोऱ्या तोंडाला हात आहे, जांभळ्या कलर मध्ये गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. कामाला सगळ्या लावलेत बाया.
हा.
मारणार, देवणार, झुलणार, घोरणार काही नाही, काही नाही. त्याला हात लाव बरं. दाताला चार चार दात हात आहे, बघून घ्या.
दाताला चार चार.
पाठीमागून दाखवतो. मला देऊ ना की तुला देवणार नाही, मला डिवल.
दोन.
बघून घ्या मित्रांनो, जांभळा कलर मध्ये हात, मोरे जांभळे. ए भाई इकडे मोबाईल नंबर सांग.
पंच्याण्णव
पंच्याण्णव इथंच उभा आहे तू दिसतोस. हां हां अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस झिरो सहा
अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस झिरो सहा एकाहत्तर.
एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल तर बाबाला जमून द्या म्हणा. व्हिडिओ टाकलाय म्हणा चॅनलवर. आहो चालते, ठीक आहे. कामाला सगळ्या पक्के चालते, ठीक. बाय. सुनेगाव सायाळ कुत्र्यात सुनेगावचे. दाताला दोन दात.
दाताला दोन चार,
कोणता आहे?
हे दोन आहे, हे चार आहे.
बघून घ्या मित्रांनो, काजळी खिलार पैकी असलेले खिलार आहे बाजारमध्ये. एकदम अंड्यावणी पांढरे शुभ्र राहत गोरे. नाही नाही, अंड्यावणी पांढरे शुभ्र राहत म्हणालो. उंचीला सारखे, रंगारूपाला सारखे असलेले खिलार गोरे आले बाजारमध्ये सुनेगावचे. कामाला मार्के जाय रे धर बरं.
त्यांच्या घरी येऊन पैसे घेऊन जा.
बरं बरं, लेकरा बायाची गॅरंटी झाली. त्या का लेकरांना धरले मित्रांनो, खिलार गरीब हात.
टेन्शन घेऊ नका तुम्ही. ते लेकराला जर मारलं तरी तुमच्या लेकराला फुकट घेऊन जातो इथं लटकाला.
अंड्याला हात काय दोन्ही बी चमटील नाहीत. ए अंड्या मारायचं राहिल्या की बघून घ्या. चला सर, काय किंमत ठेवली भैया?
गरीब आहेत, पाच वर्ष एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायले तर कामाला कोणी लावा.
कोण्या कामाला?
बघा लेकराला म्हणा, लेकराला धरायला हातात दिले तर शांत हात गोरे हान भया माग. हा सांग मोबाईल नंबर सांग.
Double eight three zero eight
Double eight three zero eight eight double zero four Four.
eight double zero four four.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हां, त्यात double eight three zero eight double zero four eight Four.
Three zero eight double zero four eight four.
अगोदर सांगलेला नंबर चुकलाय मित्रांनो, हे नंबर बरोबर आहे त्यांनी सांगितलेला. आता बघून घ्या मित्रांनो. मामा दाताला चार दात आहे.
चार झाला आता.
काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार सांगायला. इकडे बरोबर कोणतं गाव आहे? किंमत जास्त व्हायली की मामा? जमून देणार. बघून घ्या मित्रांनो, जमून देऊत म्हणाले. साठ हजार रुपये सांगायले किमतीला. शेलाडीच आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सहा सोळा
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सहा सोळा चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर बरोबर लावून देणार किमतीला. चालते, ठीक आहे. भैया
पोलीसवाडीचे.
पोलीस हे सांगा की माहिती. पोलीसवाडीच होतं, तोंडाला मोरे हात, शरीराला काळ्या रंगामध्ये हात. बघून घ्या मित्रांनो.
व्हिडिओ करू द्या, तुमचाच व्हिडिओ याला गिरायक तुम्हाला.
काय किंमत सांगितली मग?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार सांगायले. मोठ्या मापामध्ये हात, एकदम पाच फुटाच्या वर हाईट आहे मित्रांनो. बघून घ्या जोडीचे. अ अलीकडे या. बघून घ्या पाठीमागून पुट्या गिट्याला जनावर. कशा कशाला लावलेत मामा कामाला? तिथं थांबा. कामाला कशा कशाला लावले?
हा, गाडीला, नांगराला, पेर
कशाला चालतात? माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा काही नाही, सगळी गॅरंटी.
सगळं आपले.
हा खात्रीशीर देणार जनावर. हा एक ऐंशी. काय किमतीत कमी रमी होतील गिऱ्हाईक आल्यावर?
होत की.
हा चला दुसरी बाजू बघून घ्या मित्रांनो. गोऱ्याची पोटाला दोन्ही बांडे हात पायाच्या मधून बघून घ्या बघा या ठिकाणी. आणि दोन्ही पाय पट्टी मागवले पुढचे बघून घ्यायचे. खांदी बिंदी एकदम राईट हात जनावर. मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी छप्पन बत्तीस Double zero.
छप्पन बत्तीस डबल झिरो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देता की?
हा, जमलं.
एक लाख तीस हजार रुपये सांगायला. दाताला
दाताला आले तर
दाताला आले सहा दात हात कट दाताला आलेत म्हणाले. एक लाख तीस हजार. कामाला उभाट्या येळा माळ चलणार.
उभाट्या.
कशा कशात लावले कामाला?
कापसात, सोयाबीन.
पेरणी सगळं उपाट्या,
सगळं काम केलंय चांगलं. बरं बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही का?
सगळे Full guarantee.
Full guarantee. Mobile number सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो आठ.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो आठ. सोडून दाखिता काय? सोडा बरं. कोण्या गावचे होत हे पिवळे? कोणाचे धारणे
ते नाही ते तिथले.
तुमचे होत मामा? वड बरं तिकडेच वड. बघून घ्या, सोडून दाखवालेत. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो. सहा दात कडदाताला आलेले जनावर. जोडीनं उभं करून आणि इकडे आणि इकडे घे. बघून घ्या, सोडून दाखवायला लागलेत आपण त्याला. कामाच्या खात्रीनं रबीला चलायसारखे बैल हात. रबीला चलतील की? किमतीला कमी रमी होतील की भया? काय होईल फायनल, काय सांगायचे काय? बरं, आल्यावर जमून देणार. चालते चालते, ठीक आहे. कुठले होत मामा? करेवाडी. काय किंमत सांगितली? एक एक लाख. ये आज सव्वा लाख म्हणाले तुम्ही, एकतीस म्हणाले. जरा जे असेल ते असेल. एकतीस सांगाले मित्रांनो किंमत. हरण्या पिवळ्या कलरमध्ये समान उंचीचा रंगरूपाला सारखा असलेला जोड आहे. दाताला
चार आणि दोन आहे,
चार कोणता आहे?
हे चार आहे ते दोन.
तिकडा चार आहे, हे दोन दात आहे म्हणाले. बघून घ्या. कामाला पक्क्यात भया? कशा कशाला लावले?
गाडीला अवताला करायला
कशाला लावा, गाडी लावताला कशाला लावा, सगळी गॅरंटी आहे म्हणाले. बघून घ्या, समोरच्या पायाला, पाठीमागच्या पायाला, पद्महात दोन्हीच्या पायाला. नाही राहू द्या, काय सोडायचं. लहान मोठा आहे काय? नाही अलीकडल्याला. हां, थोडा चार बोट लहान दिसायला आहे. मग माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? हां, लेकरा बाळांना चारा पाणी करा, कोणी बाया माणसं आहे ना. हां, चारी बाजून दाखवतो मित्रांनो जोड. हे मारणार की रे हान पलीकडे याला.
नाही नाही नाही, काय करणार काय करणार
हट. बघून घ्या मित्रांनो जोडी पाठीमागून पुट्ट्या गिट्याला बघून घ्या. हरण्या पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. सव्वा लाख रुपये किंमत सांगाले. पोरग एकतीस म्हणाले, बाबा सव्वा लाख म्हणाले. भैया मोबाईल नंबर सांग. पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याण्णव पंच्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव पंचवीस चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? कमी रमी होतील की? कमी रमी करून देऊत म्हणालेत मित्रांनो, जमून बघून. दादा कुठली होय जोडी? धानोरा. काय दाताला? दोन दोन दात हात म्हणालेत. बघून घ्या. गवळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी. हा लावून देणार म्हणालेत. बघून घ्या, चारी बाजून जोड आहे मित्रांनो. यायचे घेऊत की समान उंचीमध्ये रंगरूपामध्ये हात शिंग फक्त उपडून घ्यावं लागतात.
मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव सातशे एकवीस झिरो त्र्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार, किमतीत कमी रमी होतील की? बरं बरं. माराय बसाय झुलाय घुराय सगळी गॅरंटी. चालते, बघून घ्या मित्रांनो. समान उंचीमध्ये गवळा बांडा कलरमध्ये असलेला जोड आहे लोहा बाजारमधला. चांगल्या क्वालिटीची जनावर राहते मित्रांनो. या गवळ्या कलरचा सौदा चालू आहे.
नाही केला बघा आमचे नाही इकडे
कुठलं वय गोर? काय किमतीला दिलं?
पंचवीस ला
पंचवीसला दिलं. बरं बरं. घेणारे कुठले होते? घेणारे कोणते होते? चालते, ठीक आहे. जांभळा बांडा आणि गवळा बांडा जोड आहे. गुलाबवाडी तंड्याचे दाताला दोन दोन दात हात, कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. हा, कामाला उभं राहून चालणार, कामाला उभं राहून चालणार, उभं राहून चालणार म्हणाले तर बघून घ्या मित्रांनो. बाकी सगळी गॅरंटी.
केला फक्त
बरं बरं बरं.
उनकी आम
हा, बरं बरं, चालते, बघून घ्या.
पाठीमाग उभा टाकून
चार किंमत काय सांगली? एक लाख पाच हजार रुपये सांगाले मित्रांनो किमतीला. अलीकडे या की. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव नव्वद तेहतीस झिरो
त्र्याण्णव नव्वद तेहतीस झिरो सहा सोळा.
सहा सोळा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार.
लगेच.
बरं बरं. बाया माणसाला चारा पाणी करतो तर गरीब आहात काय?
गरीब आज एकदम बायामान धरू शकता, काही धरू शकत नाही, टेन्शन नाही.
चाल, ठीक आहे, ठीक आहे. किमतीत कमी रमी होतील ना? गोर चितळी ही परगा की चितळी?
चितळीच.
चितळी काय किंमत ठेवली? पासष्ट हजार रुपये सांगाले. चितळीचं गोर आहे मित्रांनो. सिंगल आहे ना? दाताला दोन दात आहे म्हणाले. बघून घ्या. अलीकडे बरोबर त्याला कामाला सगळ्या चाललाय. मोठ्या मापामध्ये आहे, पाच फुटाच्या वर हाईट आहे मित्रांनो याची. पाच फुटाच्या जवळपास आहे वरी म्हणताय ना. कामाचा पक्का, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी, बट्टे सगळे तुमच्या कामाचे सगळे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस सतरा पंचावन्न पंचावन्न.
त्र्याण्णव एकोणसाठ छत्तीस सतरा पस्तीस सतरा पंचावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता की? हा, कमी रमी होतील. चालते. पारव्याचा गोरा आहे मित्रांनो, सिंगल. दाताला आदत, पायाला बघून घ्या, मागच्या समोरच्या आदत मध्ये हात बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली मग?
किंमत पासष्ट हजार.
तुम्ही गोऱ्यापाशी थांबा. पासष्ट हजार रुपये म्हणाले. पिवळ्या तांबड्या कलर मध्ये आहे. तुम्हाला जवळ येते ना काय? हे देते की.
कामाला कोण्या कोण्या झोपले?
आम्हाला गाडीला अवताला
गाडीला, अवताला, कोळपे सगळ्या कामाला झोपलंय. किमतीत कमी रमी होतील की मग? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बारा झिरो सात अकरा अडतीस.
हां, चौऱ्याऐंशी बारा झिरो सात अकरा अडतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. बघून घ्या चारी बाजून गोरा मित्रांनो. दाजी हे कोणाच भाई? हे सिंगलचे काय सांगाले?
ते ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगायला. दाताला?
दाताला दाती आलाय नेटका.
दाताला आलाय. तुमच्या ह्या गोऱ्या संघचा नंबर घ्यायचा सगळा तेच.
हा हा तेच नंबर.
हा, कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की सगळी गॅरंटी द्यायला तुम्ही.
सगळी गॅरंटी.
कामाला उभं राहून चलते मग. हा, बरं बरं, खात्रीच आहे म्हणा बैल.
गॅरंटी.
काय किमतीत कमी रमी ह्याच्या?
हा बसल्यावर देऊच ना.
बरं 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 बरं, चांगला आहे एकदम बांगडी शिंगामध्ये असलेला बैल आहे मित्रांनो. मामा त्याला हाना बरं असं ढोपराकून पलीकडे समोर तोंड दिसू द्या त्याचे एक बघ. बस बस बस, कमी रमी करून देणार की मग? हे कसं काय एकल काय? एक इकला काय फोडून इकलाय? बरं बरं बरं, चाल. कुठला आहे मामा? सिंगल आहे.
सिंगल नाही
बरं बरं, जोड होय त्याला उठवा की मग. काय किंमत सांगायला?
एक तीस सांगाले.
जनावर लय तयार ठेवल्या. दाताला कधी आलेत?
जोडलेले.
जुडलेले हात. बर बर, उभं राहून चालतात दीडभर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काहीच नाही, सगळी गॅरंटी. याला पलीकडे हाना जोडावर. एकदम रब्बीला न्यायसारखे जनावर हात मित्रांनो, मोठ्या मापामध्ये. मोठ्या म्हणजे नाही गाठाळवानाचे शरीराच्या हात मध्यम राशीमध्ये, पण मजबूत खोंड असल्याने जनावर हात रंगारूपाला भाशिंगाला सारखे असलेले. किंमत काय म्हणल्या दादा?
एक तीस सांगितले. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आल्यावर तुम्हाला दोन हजार रुपये सूट.
एक लाख तीस हजार रुपये सांगालेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किंमत ठरलेल्या किमतीतून दोन हजार डिस्काउंट म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो, गॅरंटी राहा मारा बसाय झुलाय गुरायचे इकायसाठी डिस्काउंट म्हणू नका.
काही काही
होय हा, बघून घ्या पाठीमागून पुट्ट्या गिट्याला एकदम मजबूत असलेले जनावर हात मित्रांनो, एकदम तयार हात आहे.
गॅरंटी देऊ.
किती जावायला शब्दा यायचा की त्याचा? मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस चौऱ्याण्णव तेहतीस चौऱ्याण्णव तेहतीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बत्तीस चौऱ्याहत्तर बत्तीस चौऱ्याण्णव तेहतीस. चालते, कमी रमी करून देणार ना? मग बरं घेतले केवढ्याला पडे? पंचेचाळीसला. कामाला चाललेला आहे काय? बर बर, लावलेलं नाही. बघून घ्या, पंचेचाळीसला गोर विकलंय म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. गोर भेंडेगाव.
भेट का?
काय किंमत ठेवली त्याची? पंचावन्न हजार रुपये सांगायले. बघून घ्या. दाताला आदत आहे, कामाला सगळ्या झोपलंय, लागवण वगैरे करायला चमटील नाही,
लागून हा
ला लावून देणार कामाला, चमटेल नाही म्हणाले. काय म्हणल्या किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार मापक किंमत सांगायला. बघून घ्या, अलीकडा गोरा आहे मित्रांनो, भेंडेगावचा. मोबाईल नंबर सांगा मामा. सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ऐंशी बारा चाळीस.
बारा चाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हां, बघून घ्या चारी बाजून गोरा मित्रांनो. दाजी सरका एक जरा तुम्ही. ही साईड दाखवतो मित्रांनो, बघून घ्या सरके. पोटाला बांड आहे.